शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील खाजा कॉलनी येथील पाण्याच्या टाकीजवळील पेव्हर ब्लॉक रस्त्याचे भूमिपूजन चक्क नवरदेव सुपर स्पेशलिस्ट कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर वेदांत श्रीपाद वैद्य यांच्या हस्ते संपन्न झाले. महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्ष नेते विजयराव जामकर, संग्राम भैया जामकर व मोबिन गाझी यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवून अनोखा संदेश दिला. अल्पसंख्याक विकास निधीतून विजयराव जामकर, युवा नेते संग्राम भैया जामकर यांनी उपलब्ध करून दिला आणि युवा नेते संग्राम भैया जामकर, मोबिन गाझी यांच्या संकल्पनेतून कार्यक्रम घडवून आणला. यापूर्वी इनायतनगर, खाजा कॉलनी, गुलाब मस्जिद, गालिबनगर अशा विविध नगरात पेव्हर ब्लॉक रस्त्याचे विकास कामे विजयराव जामकर हे करणार आहेत. यावेळी बशीर पठाण, संतोष ठाकूर, सुरेंद्र ठाकूर, निकम, इसाक शिंदे, खाजाभाई, सुभाष टेकरे, एकनाथ नजाम शहाणे आदी उपस्थित होते. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
आज प्रभाग क्रमांक 10 येथे माननीय आपले प्रभागाचे माजी नगरसेवक तथा माजी विरोधी पक्षनेते आदरणीय विजयराव जामकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आता जे काही विकास झाला आपल्या प्रभाग क्रमांक 10मध्ये सर्वांनाच माहीत आहे. आता त्याच्या पुढं जाऊन सुद्धा त्यांचे जे भाचे आहेत संग्राम भैया जामकर यांच्या पुढाकारातून अल्पसंख्याक विकास निधी 2024-25 अंतर्गत बशीर पठाण ते उद्यानाचा जो मुख्य रस्ता आहे तिथपर्यंत आपण या कामाचा पेव्हर ब्लॉक रस्ता आहे त्याचा उद्घाटन आपण आज योगायोग आला. वैद्यसाहेब आपल्या मुलाचा लग्न आहे, त्यानिमित्ताने मी doctor Vedant Shripad Vaidya, DM super specialist cancer रोग तज्ज्ञ, पॉंडिचेरी आणि MD AIIMS Delhi इथे ते कार्यरत आहे. त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या कामाचा रस्त्याचा शुभारंभ करावा. आज प्रभाग क्रमांक 10 येथे माननीय विजयरावजी जामकर साहेब यांनी मागील जेव्हा पहिली महानगरपालिका स्थापन झाली तेव्हापासून विकास कामाचा आलेख जे आहे आपला चढतच आहे आणि त्याच्यामध्ये भर म्हणून माननीय विजयराव जामकर यांच्या मार्गदर्शनाखाली संग्राम भैया जामकर जे युवा नेते आणि परभणी शहर मार्केट कमिटीचे ते अध्यक्षसुद्धा आहे, त्यांच्या पुढाकारातून आज अल्पसंख्याक निधी 2024-25 अंतर्गत खाजा कॉलनी येथे बशीर पठाण ते उद्यान आहे ते मुख्य रस्त्यापर्यंत पेव्हर ब्लॉक रस्त्याचं हे काम होणार आहे. आणि त्याच्यासोबत हे मागील जे विकास झाला त्याच्यामध्ये माननीय विजयराव जामकर यांचं तर नेतृत्व आहेच आणि त्यांना भक्कम साथसुद्धा आपल्या इथं अनुभवी नगरसेवक आहे बाळासाहेब बुलबुले, बाळासाहेब दुधगावकर, डॉक्टर संजय खिल्लारे सर यांच्या भक्कम साथीमुळे आणि विशेष म्हणून या प्रभागातील नागरिकांनी ज्यांनी त्यांना इतकं प्रेम दिलं, वारंवार त्यांना मतदान करून निवडून दिलं, त्याच्यामुळं आज आपण प्रभागामध्ये जर पाहिलं तर आपण पेव्हर ब्लॉक रस्ते केले, सिमेंट रस्ते केले, त्याच्यानंतर आपण डांबर रस्ते केले, उद्यान केले, हायमास सौर ऊर्जासुद्धा टाकण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी आपण बँकचीसुद्धा व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. म्हणून हे एक जे टीम वर्क आहे, एक पारिवारिक टीम वर्क आहे आणि भविष्यामध्ये जसं मागे काम झाले 10 वर्षामध्ये, आता 13 वर्ष महानगरपालिका संपून 3 वर्ष झाले, याच्यापुढे सुद्धा विकास कामं होतील असं मी चारही नगरसेवकाच्या वतीनं मी इथं अशी ग्वाही देतो. आणि हा कार्यक्रम इथं नवरदेव आमचे त्यांचं लग्न आहे, योगायोग म्हणजे एक असं शुभ कार्य त्यांच्या घरामध्ये आणि रस्त्याचं सुद्धा उद्घाटनाचा शुभ कार्य डॉक्टर वेदांत सर यांच्या हस्ते पार पडला. मी वैद्य परिवारांचा या सर्व प्रभाग क्रमांक 10च्या वतीने, जामकर साहेबांच्या वतीने, स्थानिक नगरसेवकाच्या वतीने त्यांना पुढील भविष्यासाठी आम्ही शुभेच्छा कामना देतो. आणि हा कार्यक्रम इथे एक चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला म्हणून सर्व नागरिकांचे मी विशेष आभार मानतो.